कोणा फोन साला पाहू दे. हॅलो, काय? येऊ दे साला बडवाल घर.
तुला काय माहिती का?
काय?
साइन थिटा बरोबर कॉस थिटा का बरं वस असं?
माहित नाही भाऊ मला.
माल बी नाही माहिती.
तुला माहिती आहे का?
काय माहिती आहे?
तो तुझं न्यूटन व्यक्ती का?
नाही.
तो सफरचंदवाला.
मग रे, तो गुरुत्वाकर्षणना शोध लावणारा काय?
हा.
मग?
त्याने तो गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला, पण ते सफरचंद कुठे गेलं?
काय माहिती भो.
अरे, मी ना खाल्लं ना रे.
अरे, एकला एकला खायली ना, मला बोलावं नाही तू ना.
तू आवाज नाही होता.
5 minutes later.
ओ, आता
मी?
आता.
काय यार भाऊ?
अरे भाऊ, बरं चालू का?
बरं चालू. चल, विमल काढ पटकन.
नाही रे, तुले मग.
ते नाही का तुम्ही विमल? ते चीज काले दारू पितो होता ना? चीज ना यार, काले तू दारू पितो होता ना काल तो व्हिडिओ आहे मग पा. बट्टा गाव मग पहिला देसून मी.
नाही रे, बोलणार रे बुवा. बाबा.
हॅलो.
तुमना सौरव खिसामा दारून बाटली बाबा.
काय?
हा ना, दिल डाय घरमा.
येऊ दे साला बडवाल घर.
5 minutes later.
येऊ दे साला घर.
का हो पप्पा, एक आपलं जाडून बोलू खेळ तुमना हातमा.
काय खिसामा?
पाहिल्या हो पप्पा, खिसामा काही नाही म्हणा आला.
पाहू दे मग मले.
पप्पा, ही म्हणे नी टँगून बॉटल.
बडी ना, टँगून बाटल्या आणायला लाग्या. टँगून बाटल्या आणायला लाग्या तू? हा? हा? टँगून बाटल्या? बटा, एक गलास पाणी आणतो. आणत आहे का नाही?
बैगन.
पिले. मार काय काय तकी घ्या बडवा. पिले.
थांबा हो पप्पा, मला खाले तो जपू द्या. मला आता. ओ बापरे, पप्पा नाही हो, पप्पा जाऊ दे हो. पप्पा पण नाही होती, टांगून वाटत त्या पोरी.
होय ना साला, मार बटी राणी बरं. मार बटी राणी. बटा, काडी लई येतं, काडी.
जाडी आणू का बारीक आणू पप्पा?
जाडी.
पण पप्पा, कशासाठी लागत होती आई काडी? धरा.
ते तू समजेल ना बटा, का बता.
ओ बापरे, पप्पा नाही हो, पप्पा. नाही हो, नाही हो, बापरे, पप्पा. नाही हो पप्पा, नाही हो पप्पा.
थांब बेटा, आता गैरा तकी घेऊ, गैरा. खाली बटस का बाप्पा, खाली बट. बटा, दारू नी पेवा, विमल विमल खावा, आता मी कशी खास? लय बो तोडशी, लय बो तोडशी विमल. शे का तुन पण विमल?
मग शे ना विमल. आयल्या.
विमल खास तू बी?
बापरे, पप्पा, नाही हो, पप्पा. नाही हो, पप्पा, जाऊ दे हो. नाही हो, पप्पा.
उठ, उठ. बटा रे. तुला माहितीये का? बटा, मला फोन येत होता. सौरवना खिसामा टँगून बॉटल असं.
भाऊ थांब रे.
काय रे हो?